सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. औद्योगिक प्रकल्पासाठी राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या गायरान क्षेत्रासह आसपासचं सत्तेचाळीस गुंठे क्षेत्र संपादित केलं जात आहे. शेतकऱ्यांना तसंच ग्रामस्थांना विचारात न घेता फक्त लोकप्रतिनिधींच्या अट्टहासापोटी हा प्रकल्प उभा केला जात असून त्याला ग्रामस्थांचा तीव्र विरोध आहे. शासनानं हा प्रकल्प थांबवावा अशी मागणी ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत केली आहे. राधानगरी तालुक्यातील कौलव गायरान हद्दीतील एकूण तेरा वहिवाटी गटापैकी सहाशे वीस हा गट मिनी औद्योगिक क्षेत्रासाठी शासनाकडून संपादित केला जातोय. त्याचबरोबर आजूबाजूचं शेतकऱ्यांचं सत्तेचाळीस गुंठे क्षेत्र त्यामध्ये समाविष्ट केलं जात आहे. या प्रकल्पाला ग्रामस्थांमधून तीव्र विरोध होतोय. या प्रश्नाबाबत बाबुराव खडके यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. कौलवमधील गायरान क्षेत्र गावातील जनावरांना चराऊ क्षेत्र म्हणून राखीव आहे. तसंच गावच्या भविष्यातील वाढीव लोकसंख्येच्या रहिवासासाठी घरं बांधण्यासाठी ही जागा आवश्यक आहे. मात्र शासनानं लोकप्रतिनिधींच्या अट्टहासापोटी ग्रामस्थांना तसंच शेतकऱ्यांना विश्वासात न घेता मिनी एमआयडीसी उभारण्याचा प्रयत्न सुरू केलाय. या एमआयडीसीमुळे चराऊ क्षेत्राबरोबर या औद्योगिक प्रकल्पातून बाहेर पडणारं दूषित पाणी आणि प्रदूषणामुळे शेती, पशुपक्षी यांना धोका निर्माण होणार आहे. त्याशिवाय भोगावती नदीसुद्धा प्रदूषित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गावाच्या भविष्याच्या दृष्टीनं राखीव असणाऱ्या जागेवर शासन डल्ला मारत आहे हे कदापि सहन करणार नाही. चोवीस जूनपर्यंत शासनानं या प्रकल्पाला स्थगिती द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेत दिला.
माझी क्षेत्र तेवढंच आहे आणि ते बागायत असून त्याच्यावरच माझी उपजीविका आहे. माझ्या मुलांचं शिक्षण झालेलं आहे, पण माझ्या मुलांना नोकरी देखील नाही आहे. त्याच्यावरतीच आमचं सर्वांची गुजराण आहे. आणि आम्हाला विचारात न घेता त्यांनी आमच्या सातबारावरती महाराष्ट्र औद्योगिक महामंडळाचं नाव चढवलेलं आहे.
औद्योगिक क्षेत्राला जागा देऊ नये या मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस विभागाला देण्यात आलंय. पत्रकार परिषदेला अमृत पाटील, शांताराम चरापले, कृष्णात चरापले उपस्थित होते.